नमस्कार मित्र स्वामी समर्थ आज आपण बघूया हरतालिका व्रताचे नियम हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते विवाहित महिला आणि अविवाहित व्रत करतात धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो व्रताचे पालन तसेच या केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा शब्द असा होतो असे मानले जाते कि माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत नपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली हरतालिका के उपवासाचे महत्वपूर्ण दहा नियम नंबर एकदा एक हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की के ते आयुष्यभर पाडावे लागते तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते नंबर दोन हरतालिका व्रत निर्जल करतात कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही एकदा हे व्रत धरल्यावर व्रत व्रत सोडता येत नाही दरवर्षी करण्याचा नियम आहे नंबर तीन हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून हो तुम्ही व्रताच्या दिवशी तुम्ही पपई सफरचंद डाळीम पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता नारळ पाणी लिंबू पाणी हंगामी रस डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता बदाम अक्रोड पिस्ता काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूट्स देखील सेवन करू शकता ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील नंबर चार हरतालिकेच्या चा व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाडूची मूर्ती तयार करून स्थापन करावी शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी नंबर पाच हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे नंबर सहा हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते नंबर सात महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाडूच्या शिवलिंगाची पूजा करावी दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास उपवास जातो नंबर हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्वाचे आहे अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो नंबर नऊ हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात नंबर दहा पूजेसाठी भगवान शिव माता पार्वती आणि भगवान गणेश यांची वाडूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते नंबर अकरा पूजेच्या वेळी व सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये नंबर बारा हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही मान्यतानुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो धार्मिक मान्यतांनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही हे व्रत आयुष्यभर पाडावे लागते परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे नंबर तेरा हरतालिकेची पूजा अतिशय महत्वाची मानली जाते त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा नंबर चौदा हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा नंबर पंधरा शास्त्रानुसार हरतालिका व्रताचे वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्याच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग